गगनबावडा तालुक्यातील साळवण पोलीस ठाण्याच्या पिछाडीला वनराईत वसलेलं भवानी मातेचं मंदिर पर्यटनदृष्ट्या उपेक्षित राहिलंय. सरस्वती आणि जांभळी नदीच्या संगमावरील या मंदिराचा पर्यटन आराखड्यात समावेश करून विकास करण्याची गरज आहे. गगनबावडा तालुक्यातील साळवण परिसरात वनविभागाच्या हद्दीतील सागवानी वनात भवानी मातेचं मंदिर आहे. साळवण पोलीस ठाण्याच्या जवळून या मंदिराकडे जाण्यासाठी रस्ता आहे. चार फूट रुंदीच्या या रस्त्याची अवस्था कुठं दगड तर कुठं खड्डा अशी झाली आहे. पावसाळ्यात या रस्त्याची धूप झाली आहे. रस्त्यात ठिकठिकाणी घळणं तयार झाली आहेत, त्यामुळे या मंदिराकडे वाहन जात नाही. हे प्राचीन मंदिर पूर्वाभिमुख असून त्याच्या उजव्या बाजूला दुसरं लहानसं पत्र्याचं मंदिर आहे. अडीच ते तीन फूट उंचीच्या भिंतीवर मारलेला पत्रा सडण्याच्या अवस्थेत आहे. वाऱ्यामुळं पत्रा उडून जाऊ नये यासाठी पत्र्यावर विटा ठेवलेल्या आहेत. मंदिरासमोर नंदी आहे तर गाभाऱ्यात महादेवाची पिंड आहे. टेकडीच्या उजव्या बाजूनं जांभळी तर डाव्या बाजूनं सरस्वती नदी वाहते. दोन्ही नद्यांच्या संगमापासून पुढं कुंभी नदी म्हणून ओळखली जाते. वन विभागानं यापूर्वी मंदिर आणि परिसराचा विकास आराखडा तयार केला होता, पण त्याचा पाठपुरावा झाला नाही. त्यामुळे विकास आराखडा धूळ खात पडलाय. ऐतिहासिक वारसा असणाऱ्या या भवानी मंदिराचा पर्यटन आराखड्यात समावेश केला तर विकास निधी मिळण्यास अडचण येणार नाही, पण वनविभाग आणि पर्यटन विकास महामंडळ त्यासाठी प्रयत्न करण्याची गरज आहे. बी न्यूजसाठी गगनबावड्याहून चंद्रकांत पाटील.